लोणार तालुक्यातील किनगाव येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक कन्या शाळेत अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता शाळेतील लहान मुलामुलींनी गावातून प्रभात फेरी काढली व देशभक्तीपर घोषणा देत गाव परिसर दणाणून टाकला. शाळेतील प्रभात फेरीनंतर गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील मुंडे यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर पार पडलेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अनिल पवार सरांनी केले. शाळेतील मुलांनी कार्यक्रमामध्ये देशभक्तीपर गीते व समुचित भाषणे सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. याप्रसंगी शाळेच्या परिसरात गावकऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेतील लहान मुलामुलींना ग्रामपंचायत व गावकऱ्यांच्या वतीने चॉकलेट वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिक्षिका वैशाली डोंगरे यांनी केले, तर शिक्षिका सरला दिघेकर यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किनगाव जट्टू येथे हा उत्साहाने साजरा करण्यात आला. या या कार्यक्रमासाठी शाळा समितीचे अध्यक्ष, सदस्य व तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. गावात प्रभात फेरी काढण्यात आली व त्यानंतर इथे गावातील आपल्या शाळेतील सर्व चिमुकल्यांनी अ, सर्व शहीदांना मानवंदना सादर केली. तसेच काही विद्यार्थ्यांनी भाषणं सादर केली आणि काही विद्यार्थ्यांनी शहीदांच्या आठवणींना उजाळा देण्याकरता गीतं सादर केली आणि शेवटी सर्व सन्मान्य सदस्यांकडून सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Video reporter Keshav Satpute, K T V news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.